आताच्या घडीची सगळ्यात मोठी माहिती समोर आलेली आहे ती म्हणजे राजधानी दिल्ली हादरलेली आहे. राजधानी दिल्लीजवळच्या लाल किल्ल्याजवळ आज संध्याकाळी 6:45च्या सुमारास जोरदार स्फोट झाला. या स्फोटामुळे संपूर्ण परिसरामध्ये एकच खळबळ उडालेली होती. लाल किल्ल्याच्या मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक 1च्या बाहेर उभ्या असलेल्या कारमध्ये हा स्फोट झाला आणि त्यानंतर या कारला आग लागली. हिच्या बाजूला उभ्या असलेल्या 3 कारही जळून खाक झाल्या. या घटनेमध्ये आतापर्यंत 8 लोकांचा मृत्यू झालेला आहे, तर त्यापेक्षा अधिक लोकही जखमी झाल्याची माहिती समोर येते. मात्र दुर्दैवाने मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता सुद्धा समोर येते. या स्फोटाची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी गेलेल्या आहेत, पोलीस पोहोचलेले आहेत, ATSचं पथक पोहोचलेलं आहे, यासोबत फॉरेन्सिक टीम सुद्धा घटनास्थळी पोहोचलेली आहे, बॉम्ब स्क्वॉड सुद्धा दाखल झालेला आहे. अधिकृतरित्या हा हल्ला कोणी केला, कोणी हा स्फोट घडवला याबाबतची माहिती अजून तरी समोर आलेली नाही. मात्र CNGचा स्फोट झाला असा सुरुवातीला शक्यता व्यक्त करण्यात येत होती. मात्र आताची परिस्थिती बघता हा स्फोट वेगळ्याच कारणाने घडवल्याचं समोर येत आहे. दिल्ली परिसर हा आता पोलिसांनी पूर्णपणे सील केलेला आहे आणि यासोबतच पोलिसांनी बंदोबस्तामध्ये सुद्धा वाढ केलेली आहे. आज खरं तर दिल्ली पोलिसांनी फरीदाबादमध्ये कारवाई केली आणि 2900 किलो अमोनियम नायट्रेट जप्त केलेलं होतं. या जप्तीचा आणि आजच्या स्फोटाचा काही परस्पर संबंध आहे का हे सुद्धा तपासलं जात आहे. मात्र हा स्फोट कोणी घडवला, ती गाडी कोणाची होती, कुठल्या स्फोटकाने घडवण्यात आला आणि त्यावेळी आजूबाजूला सुरक्षा यंत्रणा किती होती, या सगळ्याबाबतचीच ऑफिशियल माहिती अजून समोर आलेली नाही. ही माहिती जसजशी समोर येईल तसतशी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू, पण तोपर्यंत सकाळला फॉलो करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.